नमस्कार मित्रांनो, आणि आमच्या इकडे पाऊस चालू आहे बरं का. चांगल्या प्रकारचा पाऊस पडतोय राव. आणि आमच्या इथल्या एका शेतकऱ्यानं आगुटी सोयाबीन पेरलेला आहे आणि त्याचं सोयाबीन मस्त मस्त राव, सोयाबीनच्या झाडाचा ग्रोथ वाढलेला आहे बरं का. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो राव तुम्हाला. इकडं बघा, ही सोयाबीन मस्त आलेला आहे. कमीत कमी ही 20 दिवसाचं सोयाबीन असेल बरं का. तर त्या शेतकऱ्यानं विहिरीचं पाणी देऊन सोयाबीन पेरलेलं आहे बरं का. मस्त मस्त ग्रोथ झालाय राव. आणि आता वरनं पाऊस पण पडलाय, समजा वावरावरती पाणी आहे. आणि ही सोयाबीन राव लवकरच मोठं होणार आहे बरं का, पहिल्या फवारणीला येणार आहे. तर थोडं मी आतमध्ये जाऊन कसं कसं आहे बघण्याचा प्रयत्न करतो ह्याला. चांगला राव पाऊस पण पडलाय आणि सोयाबीन पण मस्त आलेला आहे. ह्याच्यावरती इगिन तर थोडं पण नाही आणि आळ्या पण नाही त्या बरं का. पण ह्या सोयाबीनला आता सध्या 19-19चा डोस देणं गरजेचं आहे बरं का. 19-19चा डोस दिल्यानंतर झाडाचा ग्रोथ पण चांगला होतोय आणि उंची पण वाढते. तर मस्त सोयाबीन आलंय राव. आणि आता सध्या मी पावसाचा आनंद घेतोय राव. आमच्या घराच्या साईडलाच ही सोयाबीन आलेला आहे, घरापाशीच आहे जवळच. आणि मस्त भिजत मी व्हिडिओ तयार करतो बरं का. कारण shetkri एक असा माणूस आहे, तो प्रत्येक सीझनचा आनंद घेत असतो बरं का. कधी रडत असतो तर कधी हसत असतो, कधी आनंदी असतो तर कधी दुःखी असतो. मग असाच एक आपला पण प्रकार आहे राव. आणि मी डायरेक्ट ह्या सोयाबीनमध्ये येऊन बघण्याचा प्रयत्न करतोय. वरनं पाऊस चालूच आहे, पण माझ्या स्वतःच्या शेतामध्ये असं सोयाबीन आलं नाही बरं का. कारण माझ्या शेतातल्या अजून मी पेरणीच केली नाही. 20% पेरणी केली, 80% पेरणी करायची राहिलेली आहे. आणि आता पाऊस मस्त झालाय, रानं हडकली का शेतातली, मस्त मी पण पेरणी करून टाकणार आहे. पण ही मिरगाच्या अगोदर सोयाबीन पेरलेला आहे. ह्या सध्या ह्या शेजाराला उतार पण चांगला भेटणार आहे बरं का. कारण जी याची पेरणी मिरगामध्ये झालेली आहे, त्याला भरघोस उत्पन्न निघतं आणि रिझल्ट पण चांगला भेटतो, उतार पण चांगला भेटतो. आता मागटून ज्यांनी पेरणी केली आहे ना, त्यांना रिझल्ट व्यवस्थित भेटणार नाही माझ्या मते तर बरं का. मस्त मस्त सोयाबीन आलंय राव, कसलंही तुकडं दिसायला लागलंय मोठं लट आणि ग्रोथ पण लय भारी त्याचा वाढलाय राव. तर मित्रांनो, आपलं जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.